नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 32 साईजचा कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. 32 साईजचा ब्लाऊज आहे, तर 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं, त्यामुळं तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल, ते आपण इथं बघूयात. तर सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बंद बाजू आपल्याकडं, खुली बाजू पुढं, दोन्ही भाग एकत्र निघतात, पाठीमागचा समोरचा, म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. तर सुरुवातीला बघा, आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची किती आहे? 13 इंच तयार, 1 इंच मार्जिन, 14 इंच उंची घ्यायची आहे. उंची घेतल्यानंतर उरलेला एक्स्ट्राचा पेपर कट करून जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची. 32 साईजचा ब्लाऊज आहे, 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची. 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर समोरील गळा 5.5 इंच तयार आहे आपला, अर्धा इंच मार्जिन, 6 इंच. इथं 2.25 इंच घेतलं, खालीही 2.25 इंच आहे का बघून आपण मार्किंग करायचं आहे. बॉक्स तयार केला, समोरच्या गळ्याला गोलाकार दिला असा. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे, 5.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. शोल्डर इथं 3 आहे, इथंही 3च इंच आहे का बघायचं आणि मगच मार्किंग करायचं. मुंड्याची लाईन ओढून घ्यायची. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग 8.5, सॉरी 8 इंच, 1.5 इंच मार्जिन, 9.5 इंच घ्यायचं. इकडच्या बाजूलाही मुंडा 6 इंच आहे का बघूनच घ्यायचा, म्हणजे तिथंही कमी जास्त होणार नाही. 5.5 इंचाचंच मार्किंग करायचं.
आता हे सरळ खाली घ्यायचं 1.5 इंच मार्जिन, छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन. त्यासाठी खालच्याही साईडनं आपण डबल एकदा मार्किंग करून घ्यायचं. 8 इंच छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन. आता मुंड्याचे आकार द्यायचे. मुंड्याचा आकार 1.5 इंचाचा पाठीमागचा, समोरचा 1 इंचाचा. पेपर आपल्या साईडला करायचा. 1.5 इंचाच्या मुंड्याला आपल्याला इथून सुरुवात करायची आणि असा गोल आकार द्यायचा. 1 इंचाच्या मुंड्याला आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. असे दोन्ही आकार आपले तयार झालेले आहेत. आता बघा, क्रॉसपट्टी घ्यायची. फिटिंगच्या बाजूला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला 2.5 इंच आणि 3 इंच दोन मार्किंग करायचे आपल्याला. 2.5 इंच आणि 3 इंच. सुरुवातीला 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा. आणि ह्याला कर्वमध्ये असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन किती आहे हे आपलं, तर 9.5 इंच आहे. 9.5चा मध्य काढायचा आहे आपल्याला. 9.5चा मध्य काढला तर आता आपण इथं मध्य काढला तर समोरच्या गळ्याला आपल्याला किती घ्यायचं आहे, 1 इंच घ्यायचं आहे. आणि 1 इंचच्या मुंड्यापासून खाली 2.5 इंच घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत असे. अशा पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे पुढचं मार्किंग झालेलं आहे, हे कट करू. कट करताना उरलेला जो पेपर आहे तो पहिला कट करायचा.
सुरुवातीला 1.5 इंचाचा मुंडा कट करायचा, म्हणजे पाठीमागचा आणि समोरचा भाग आपण इथं कट करत आहोत. आणि समोरचा भाग वेगळा वेगळा केला की मग 1 इंचाचा मुंडा कट करायचा. इथं गळा रुंदीला कट मारून घ्यायचा आणि आता दोन्ही भाग आपल्याला जो फोल्ड भाग आहे तिथून सेपरेट करून घ्यायचे आहेत. पाठीमागचा भाग थोडा वेळ साईडला ठेवू आणि आपल्याला हे जसं आहे आकार कट केला. 1 इंचाचा मुंडा कट करायचा. हा मुंडा कट करायला विसरायचं नाही. जसं कर्व आकार दिला तशीच क्रॉसपट्टी कट करायची. समोरचं तयार आहे. पाठीमागचा भाग घेऊ. तर गळा रुंदीला कट मारलेला आहे. पाठीमागचा गळा जितका आहे तितका घ्यायचा. 9 इंच, 8.5 आहे, अर्धा इंच मार्जिन 9. इथंही गळा रुंदी 2.25 इंचच घ्यायची. गोलाकार दिला, हे कट करायचं. आता आपण कटोरी वाढवून घेऊयात. कटोरी वाढवताना ही कटोरी आहे ती आपल्याला सुरुवातीला जशाच तशी ठेवायची.
कटोरी मार्किंग केली. कटोरी मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. 4.75 इंच आहे, बरोबर आपलं 4.75 इंच आहे. 4.75चा मध्य काढून घ्यायचा. खाली बरोबर 1.5 इंच घ्यायचं. इकडच्या बाजूला पण 1.5 इंच घ्यायचं, सॉरी 1.25 इंच घ्यायचं आहे इथं. इथंही 1.25 इंच घ्यायचं. आता आपल्याला समोरच्या गळ्याला काहीच न घेता हे क्रॉस मार्किंग करायचं, म्हणजे समोरचा गळा पसर होणार नाही. आणि इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिनसाठी 0.25 इंच घ्यायचं आणि 0.25 इंच घेत घेत आपल्याला आकार वाढवत वाढवत आपल्याला ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. अशा पद्धतीने ही आपली कटोरी वाढून तयार आहे. ही आपली 32 साईजची कटोरी आहे. कट करूया आपण. कटोरी तयार आहे. आता बरोबर येण्यासाठी दोन्ही बरोबर एकमेकावर ठेवून घ्यायचं. कमी जास्त असेल तर कट करायचा, नाहीतर थोडासा इथं गोलाकार क्रॉस जो भाग आहे तो त्याला गोलाकारमध्ये कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही कटोरी वाढून तयार आहे. तर बघा, हा आपला पाठीमागचा भाग, कटोरी, साईड पट्टी आपली.
आणि आपली क्रॉसपट्टी. अशा पद्धतीनं आपण बघा कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग सहज आणि एकदम सोप्या पद्धतीनं करू शकतो. बाई कटिंगचा व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथं जाऊन बाई कटिंगचा व्हिडिओ बघा तुम्ही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.